मलिकवाड मल्लिकार्जुन (महादेव) मंदिराचा ग्रामस्थांच्या उपस्थितीत विधिवत पूजा करून पायाखुदाई संपन्न. मलिकवाड तालुका येथील पुरातन आणि ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन महादेव मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात येतोय. त्यानिमित्तानं शुक्रवारी 15 डिसेंबर रोजी श्री विपुल ढेरे, राहणार भोज यांच्या आधिपत्याखाली व गजानन हिरेमठ यांच्या पौर्यात सकाळी 12:30 नंतर पायाखुदाईचा विधिवत पूजा कार्यक्रमाला प्रारंभ करण्यात आला. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक कल्लाप्पा मोरडे यांच्या हस्ते पूजा व सैनिक सागर अंकले यांच्याकडून पायाखुदाईची पूजा करण्यात आली. यावेळी मंदिराच्या आवारात जवळपास तासभर मंदिराच्या ईशान्य कोपऱ्यात पूजेची मांडणी करून महामंत्र्यांनी नित्यनियमाने पूजा संपन्न केली. यावेळी समस्त ग्रामस्थ व मंदिराचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत महादेवाकडे यापुढील कार्यासाठी यथाशक्ती देऊन मंदिराचं काम पूर्णत्वाची प्रार्थना करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब पाटील, पुंडलिक खोत, संभाजी खोत, आप्पासू नाईक, ए. ए. इंगळे, राजू अंकले, शिवमूर्ती मठपती, मंदिराचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील, उपाध्यक्ष शिवय्या हिरेमठ यांच्यासह फिरोज जमादार, सदाशिव शिरोळे, भाऊसो कुडचे, चंद्रकांत आंबी, शंकर संकपाळ, प्रशांत मठपती, बंडा बाकळे, वसंत पाटील, जनार्दन पाटील, विनोद पाटील, बाळू पाटील, सुनील मंगावे, दिगंबर कुडचे, काशीनाथ कुडचे, दत्तात्रय कुडचेसह ग्रामस्थ व मंदिराचे पदाधिकारी उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.